शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बाप्पा आल्यापासून माझ्या व्हिडिओची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने आणि रांगोळीमुळे होत होती. पण काल बाप्पा त्यांच्या गावाला रिटर्न गेल्यामुळे मकर पूर्ण रिकामा झाला आहे. सकाळी उठलो, फ्रेश झालो आणि उत्तरपूजा करून घेतली. नाश्ता करून साहेब दुकानात गेले आणि मी आणि दीदी लागलो जेवणाच्या तयारीला. तर दीदी आज बनवणार होत्या हॉटेल स्टाईल भेंडीची भाजी, त्याची तयारी करत होत्या त्या. तोपर्यंत मी चपाती बनवून घेतली आणि ही त्यांनी बनवलेली भेंडीची भाजी कशी झाली हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तोपर्यंत माझ्या चपात्या पण झाल्या आणि पातळ भाजीमध्ये बटाटा बनवायचा ठरवला. रोज काय बनवणार हा सर्वात मोठा प्रश्न असतो. बटाटा शिजवायला टाकला आणि नंतर मग तांदूळ कुकरला लावले. आणि काल आम्ही सगळ्यांच्या घरी गेल्यानंतर खाऊची पानं आणि सुपारी आम्हाला दिलेली होती, ते तशीच ठेवलेली. त्याच्यानंतर ते सगळं वेगळं केलं व्यवस्थित आणि जेवणाचा टायमिंग झाला. तर भेंडीची भाजी दिदीने मस्त बनवलेली. जेवण केलं आणि साहेब दिदी गेले दुकानात. त्याच्यानंतर बाप्पाच्या सजावटीचं जेवढं पण सामान होतं ते सगळं मला साफ करून व्यवस्थित ठेवायचं होतं, कारण का पुढच्या टायमिंगला पण व्यवस्थित सापडलं पाहिजे म्हणून. मला वाटलं लगेचच होईल, पण काही लगेच झालं नाही, खूप घरात पसारा झालेला. ते सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर जेवण केलेली वगैरे भांडी घासली आणि बाप्पाच्या समोर ठेवलेला समया, तांब्या वगैरे मस्तपैकी ते सुद्धा साफ करून घेतलं. तोपर्यंत झाला साहेब आणि दिदी घरी यायचा टायमिंग. त्याच्यामुळे घरात होते मक्याचे कणीस, मग मके भाजून खायला घेतले, जेवण केलं आणि आजच्या दिवसाचा शेवट केला बिग बॉस बघत आईस्क्रीम खात. खूप दिवसांनी साहेबांनी आज आईस्क्रीम आणलेलं. सो असेच व्हिडिओ घेऊन भेटू नंतर. बाय.